नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शाळा परिसरात सर्रासपणे तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांची विक्री, पालकांमध्ये चिंतेचे वातावरण. जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या मार्गदर्शनात व महानगर प्रमुख संजय वाल्हे, रवी शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या युवती सेनेचे जिल्हा परिषद सीईओंच्या दालनात झाली चर्चा. चर्चेत युवती सेनेच्या शहर प्रमुख तेजस्विनी गोसावी, पदाधिकारी हिना मेवानी, तनया जगताप, मंदाकिनी गायकवाड आक्रमक. महानगर प्रमुख संजय वाल्हेंची समजूतदारपणे मांडली भूमिका.
जिल्हा परिषद धुळे या ठिकाणी एक अभियान आहे शाळेचे, शासनाचे, की जे शाळा परिसरामध्ये 100 मीटरच्या आत तंबाखूजन्य पदार्थ विक्री होऊ नये असं एक अभियान होतं शासनाचं, आजही आहे ते. त्याची सगळी जबाबदारी धुळे जिल्हा परिषद शिक्षण विभागाची आणि DHO म्हणजे डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर. गेल्या 3 वर्षापासून या कमिटीचं कामकाज अतिशय संत नाही, काही ठप्प आहे. आम्ही वारंवार इथल्या अधिकाऱ्यांना विचारणा केली, उडवाउडवीची उत्तरं दिले गेले त्यांच्याकडने. आज अखेर आमचा संयम सुटला आणि आम्ही आज CO साहेबांना भेटलो आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, जबाबदारी निश्चित केली आणि पुढील काळामध्ये तंबाखूजन्य परिसर, तंबाखूजन्य शाळामुक्त परिसर असं जे अभियान आहे त्याला 100% ताकदीने राबवण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. आज यावेळी युवती सेना यांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी CO साहेबांना रोष व्यक्त करून दाखवला. पुढील काळात शाळा परिसरात तंबाखू विकल्या जाणार नाही याची आम्ही CO साहेबांकडून शब्द घेतला.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.